मेडिकलमधून चोरून नशेच्या गोळ्या विकणारा तरुण जेरबंद, तब्बल 890 गोळ्या केल्या जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषणची मिरजेत कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने मिरजेतील मार्केट परिसरात सदरची कारवाई केली. पोलीस चौकशीत त्याने सदरचा औषधसाठा तो कामास असलेल्या मिरजेतील वडगावकर हॉस्पिटलच्या मेडिकलमधून चोरून आणल्याची कबुली दिली. जानेवारी महिन्यात महात्मा गांधी पोलीस ठाण्याने कारवाई करीत नशा करण्यासाठी वापरण्यात येणारे मेफेनटमाइन नावाचे इंजेक्शन आणि गोळ्यांचा बेकायदा साठा करणाऱ्या सांगलीतील एका केमिस्ट शॉप चालकासह त्याच्या दोन साथीदारांनाही अटक करण्यात आली होती. तिघांकडून 6,16,641 रुपयांची तब्बल 1507 इंजेक्शन हस्तगत करण्यात आली होती. पालकमंत्र्यांनी कार्यभार स्वीकारल्यावर या प्रकाराला आळा बसावा याकरिता नशामुक्त अभियान सुरू करण्यात आले. त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी कारवाईची मोहीम राबविण्यास प्रारंभ केला. मिरज मार्केट परिसरात संशयित नशेच्या गोळ्या विक्रीकरिता आणण्यात असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकास मिळाली होती. त्यानुसार परिसरात सापळा लावण्यात आला. काही वेळाने संशयित हातात पिशवी घेऊन येऊन थांबला. त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली. पिशवीमध्ये 890 नशेच्या गोळ्या आढळून आल्या. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्याशिवाय नशेच्या गोळ्यांची विक्री करत असल्याचे पोलीस चौकशीत स्पष्ट झाल्यामुळे त्याच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली. नशा करणाऱ्या व्यक्तींना तो चोरून आणलेली औषधे जादा दराने विक्री करणार असल्याचे पोलिसांना आढळून आले. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, जयदीप कळेकर, पोलीस कर्मचारी अमोल येदाळे, अतुल माने यांच्यासह पथकाने कारवाई केली.